नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये दुष्यंत जो आहे तो गायब असतो. तेव्हा आता इकडे सर्व लग्नाच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी दुष्यंतची सर्वजण वाट बघत असतात. अगदी फक्त अक्षदाच टाकायच्या बाकी असतात आणि सर्व तयारी पूर्ण झालेली असते, परंतु दुष्यंत तिथे हजर नसल्यामुळे आता हे बायजाबाई आणि ही आपली काकी आणि दलपतराव हे खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. काकी बोलते की अहो मगाशी मी जेव्हा रूममध्ये गेले होते बाईजाबाई तेव्हा तुम्ही दुष्यंतशी काहीतरी बोलत होत्यात, नेमकं तुम्ही असं काय पटवलं त्याला, तुम्ही इथून त्याला गायब केलं असं पण ही काकी बाईजाबाईंना बोलत असते. तेव्हा जयकांत आपल्या आईला बोलतो की आई तू काय बोलतेस? काकी तुम्ही माझं एकदा ऐका. दुष्यंत सरकारने आढळरावसुद्धा बायजाबाईंकडे खूप रागाने बघत असतात आणि ही कृष्णा जे आहे ती छान नवरी बनून आता तिथे आलेली असते आणि कृष्णाचा चेहरा जो आहे तो खूप पडलेला असतो, कारण मित्रांनो हा दुष्यंत जो आहे तो नेमकं लग्न लागायच्याच वेळी गायब झालेला असतो. आता ही कृष्णा जी आहे ती बायजाबाईंसमोर येऊन उभी राहते आणि लगेच बोलते की आता कुठलाच निर्णय घ्यायचा कुणीच गरज नाही आहे असं पण ही जेव्हा कृष्णा बोलत असते तेव्हा सावित्री बोलते की अगं तुला काही समजतंस का, कशाला मध्ये मध्ये बोलते असं सावित्री ही सर्वांसमोर कृष्णाला बोलत असते. त्यानंतर सावित्री पुन्हा या कृष्णाला बोलते की अगं तुझं हे लग्न आता मोडल्यागतच जमा आहे, कारण दुष्यंत जर पळून गेलाय तर काय करायचं असं पण इकडे ही सावित्रीची आहे ती बोलत असते. अगं तुझं जर हे लग्न मोडलं तर लोक तुला अवदासा म्हणतील, चांगली नशिबाची नाही असं म्हणतील. तेव्हा कृष्णा लगेच बोलते की शेवटी आता माझ्या नशिबाचा प्रश्न आहे, माझ्या नशिबात जे आहे तेच होणार असं पण कृष्णा आपल्या आईला बोलत असते. आता तुम्ही माझ्यासमोर अंतरपाट धरा, जेव्हा तुम्ही माझ्यासमोर अंतरपाट धरतील तेव्हा दुष्यंत सरकार माझ्यासमोर उभे असतील, बघा तुम्ही माझा शब्द खरा होतो की नाही असं पण इकडे ही कृष्णा जे आहे ती बोलत असते आणि यावर कुणीच आता अविश्वास दाखवायचा नाही असं ती म्हणत असते. तेव्हा सर्वजण खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. जयकांत लगेच बोलतो की ए कृष्णा, अगं तुझं हे जे काही बोलणं आहे ना हे मला पटलं नाही, कारण दुष्यंत जर रिटर्न आला नाही तर काय करायचं असं पण इकडे हा जयकांत जो आहे तो कृष्णाला बोलत असतो. मला माहीत आहे दुष्यंत सरकार जे आहे त्यांनी जर एक जबाबदारी घेतली तर ती पूर्ण होणार म्हणजे होणार, त्यांच्या शब्दामध्ये पलट अजिबात होणार नाहीये असं पण कृष्णाही बोलत असते. आणि मला माहीत आहे नक्कीच दुष्यंत सरकार इथे येणार असंही कृष्णा सर्वांना सांगत असते. तेव्हा सर्वजण कृष्णाकडे बघत असतात. त्यानंतर इकडे ही बाईजाबाई जी आहे ती कृष्णाला बोलते की हे बघ, तू जर पाटावर उभी राहिली आणि मध्ये जर आंतरपाठ धरला आणि तो जर वेळेवर आला नाही तर मी जयकांतला सुद्धा आयत्या वेळी उभं करणार नाही. तू आणि तुझं भविष्य ते तुझं तू समजून घ्यायचं असे आणि तुझं भविष्य तूच ठरवायचं.
असं पण बायजाबाई ही कृष्णाला बोलते आणि बाकीच्या सर्वांना सुद्धा सांगते की बघा माझा शब्द जो आहे तो आता मी सर्वांसमोर बोलून दाखवलेला आहे. तेवढ्यामध्ये सावित्री लगेच बोलतात की बाईजाबाई मला तुमचं म्हणणं पटतंय, तुम्ही जे बोलता ते अगदी बरोबर बोलता, शंभर टक्के बोलता, असं पण इकडे ही बाईजाबाईला सावित्री बोलत असते. अहो तुमचा निर्णय जो आहे तो मला अगदी आवडलाय, मान्य आहे मला हा निर्णय, असंही सावित्री सर्वांसमोर सांगून टाकते. दलपत दलपत काका आणि काकी बोलते की आम्हाला सुद्धा बाईजाबाईंचा हा निर्णय पटलाय. आता बाईजाबाई लगेच बोलते की गुरुजी करा बरं मंगलाष्टक सुरू, असं पण बाईजाबाई गुरुजींना बोलते. भक्ती आणि बंब्या खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. तेव्हा मात्र इकडे गुरुजी जे आहे ते बोलतात की चला कोण येतंय अंतरपाट धरायला, असं म्हणत आता कृष्णा थोडीशी टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे हा दुष्यंत जो आहे तो गौतमीला भेटायला इकडे आलेला असतो आणि तो दुष्यंत गौतमीला बोलतो की तू माझ्या आयुष्यातून जा आता. तेव्हा गौतमी बोलते की मी तुझ्या आयुष्यातून कुठेच जाणार नाहीये, मी इथे तुझ्याशी लग्न करायला आलेले आहे. आज फक्त तुझं आणि माझं लग्न होईल, नंतर माझ्या आयुष्याचा शेवट होईल, असं पण ही गौतमी आपल्या दुष्यंतला धमकावत असते. त्यानंतर इकडे दुष्यंत बोलतो की तिकडे माझी सर्वजण वाट बघत असतील, मी त्या मुलीला प्रॉमिस केलंय, असं पण दुष्यंत बोलत असतो. तेवढ्यामध्ये गौतमी बोलते की मी तुला प्रॉमिस केलं त्याचं काय, तू मला प्रॉमिस केलं त्याचं काय. तर दुष्यंत बोलतो की अगं सर्व संपलंय, मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय, तू माझ्याशी विश्वासघात केलाय, असं दुष्यंत गौतमीला बोलत असतो. गौतमी बोलते की मी माझ्या डॅडची शपथ घेऊन सांगते, मी तुझ्यावर खोटं प्रेम नव्हतं केलं, मी सिरियस बोलते, I love you. मला मान्य आहे माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, परंतु खरोखर माझी जी चूक झालेली आहे ती तू पोटामध्ये घाल आणि मला सोडून जाऊ नको, मला ॲक्सेप्ट कर, सॉरी दुष्यंत, असं पण ही गौतमी दुष्यंतला बोलत असते. दुसरीकडे आता या लग्नाच्या ठिकाणी गुरुजी जे आहे ते मंगलाष्टक म्हणत असतात. आपली कृष्णा जी आहे ती एकटीच पाटावरती उभी राहिलेली असते, मध्ये आंतरपाट पकडलेला असतो आणि ही भक्तीची आहे ती थोडीशी टेन्शनमध्ये असते, परंतु सावित्री मात्र खूप खुश होत असते, बायजाबाई पण. त्यानंतर बिचारी आपली कृष्णा पाटावरती हात जोडून उभी राहिलेली असते, तिच्या हातात फुलांचा हार असतो. आढळराव बघत असतात, काका बघत असतात, सर्व पाहुणे मंडळी असतात आणि भक्ती जी आहे ती आपल्या कृष्णाकडेच बघत राहते. तिला आता खूप काळजी वाटू लागतं की दुष्यंत सरकार वेळेवर येतील की नाही असा प्रश्न आपल्या भक्तीला पडलेला असतो. आता ह्या दुष्यंतला थोडंसं कृष्णाला आपण काय शब्द दिला होता याची आठवण येत असते आणि माझी जी काही उष्टी हळद आहे ती कृष्णाला लागलेली आहे, त्यामुळे मला आता कृष्णाशी लग्नच करावं लागणार आहे असं पण इकडे दुष्यंतला सर्व गोष्टींची जाणीव होते. इकडे ह्या आपल्या कृष्णाला सुद्धा सर्व गोष्टी आठवू लागतात. दुष्यंत सरकारने आतापर्यंत मला काय काय शब्द दिले होते हे सुद्धा सर्व आठवू लागतं.
काकी खूप खुश होऊन बघत असतात आणि जयकांतही खूप खुश होऊन बघत असतो. गुरुजी जे आहेत ते सर्व मंगलाष्टक जे आहे ते म्हणत असतात आणि कृष्णा फक्त आता दुष्यंतचीच खूप वाट बघत असते. गुरुजींची मंगलाष्टकं पूर्ण होत आलेली असतात. तेवढ्यामध्ये इकडे काका जे आहेत ते बाईजाबाईंना बोलतात की मी दुष्यंतरावांना खूप शोधलं परंतु तो सापडलाच नाही मला. तेव्हा बाईजाबाई बोलते की मला माहीत आहे दुष्यंत माझा कुठे गेलेला आहे तो, असं बाईजाबाई हळूच म्हणत असते. आढळराव बाईजाबाईंकडे बघत असतात. इकडे आता गुरुजी जे आहे ते मंगलाष्टक म्हणत असतात. बाईजाबाई बोलते की खरोखर जे झालंय ते अगदी चांगलं झालंय, जे मी केलं नाही तेच सर्व चांगलं झालंय, असं पण ही बाईजाबाई बोलत असते. आता ही कृष्णा जी आहे ती उकिरड्यावरची घाण ही आमच्या आयुष्यातून कायमची जाणार. देवी आई पावलीच ग बाई तू, असं पण ही बाईजाबाई आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर भक्ती जी आहे भक्ती बोलते की आता शेवटचंच मंगल अष्टक राहिलंय कृष्णा, आता जर दुष्यंतराव नाही आले तर अवघडच आहे, असं ही भक्ती कृष्णाला हळूच बोलत असते. आणि तसतशा कृष्णाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात आणि जयकांत तर खूप खुश होऊन बघत असतो. अगदी शेवटचं मंगलाष्टक जे आहे ते सुद्धा आता गुरुजी म्हणायला सुरुवात करतात. तसतशी बाईजाबाई आणि काका खूप खुश होतात. आढळराव मात्र खूप टेन्शनमध्ये येतात. त्यावेळेस मित्रांनो शेवटचं मंगलाष्टक सुरू असतं त्याच वेळेस दुष्यंत जो आहे दुष्यंत आता तिथे आपल्या कृष्णासमोर येऊन उभा राहिलेला असतो. आणि कृष्णा जेव्हा हळूच वर बघते तेव्हा दुष्यंत कृष्णाला जेव्हा दिसतो तेव्हा कृष्णा लगेच थोडीशी हसते. भक्ती खूप खुश होते, मात्र बाईजाबाई आणि काकी ह्या खूप टेन्शनमध्ये आलेल्या असतात. आता कृष्णाही दुष्यंतकडेच बघत राहते आणि दुष्यंतही कृष्णाकडेच बघत राहतो. त्यानंतर इकडे ही कृष्णा आणि जयकांत एकमेकांकडे बघतात. आता ह्या दुष्यंतला सर्व काही गौतमीचं बोलणं आठवत असतं. ती त्याला सोडायला तयारच नसते. मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत असं गौतमीचं बोलणं जे आहे ते आता दुष्यंतला आठवू लागतं. हा दुष्यंत जो आहे तो गौतमीला बोललेला असतो की तुला काय करायचं ते कर, परंतु मला काहीच फरक पडणार नाही आता, कारण तू माझ्याशी विश्वासघात केलाय, असं म्हणत दुष्यंत आता इकडे लग्नाच्या ठिकाणी आलेला असतो. आणि इकडे बायजाबाई समोर आता ह्या आपल्या कृष्णाने दुष्यंतच्या गळ्यामध्ये फुलांचा हार घातलेला असतो. आढळरावांच्या डोळ्यातून तर आनंदाश्रू वाहू लागतात आणि दुष्यंत जो आहे तो सुद्धा आता कृष्णाच्या गळ्यामध्ये तो फुलांचा हार घालू लागतो. अगदी लग्न सोहळा जो आहे तो पार पडलेला असतो. त्यानंतर इकडे दोघे एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालतात आणि एकमेकांकडे बघत राहतात. इकडे बायजाबाई सुद्धा त्यांच्याकडे बघत असते. सावित्रीचा मात्र चेहरा पडलेला असतो. भक्ती सुद्धा खूप खुश झालेली असते. त्यानंतर इकडे गुरुजी बोलतात की चला कन्यादान करायचं आहे. तेव्हा इकडे ही सावित्री बोलते की माझी इच्छा सुद्धा नाही या मुलीचं कन्यादान करायची. गुरुजी बोलतात की चला मुलीची आई कुठे आहे. तेवढ्यामध्ये ही सावित्रीची आई ती तेथून निघून जाते. इकडे आता बायजाबाई बोलतात की विनबाई कुठे गेल्या. आता बंब्या आणि ही भक्ती दोघी इकडे या सावित्रीला शोधत असतात, परंतु तिथे ती नसते. तेवढ्यामध्ये ही बंब्या आणि भक्ती बोलतात की कुठे गेली असेल आई. बंब्या बोलतो की मी बाहेर बघतो, भक्ती तू तिकडे बघ. भक्ती बोलते की मी बघते इकडे.
त्यावेळेस इकडे भक्ती ही आपल्या आईला आई आई असा आवाज देत असते, परंतु सावित्री तेथून गायब झालेली असते आणि दुष्यंत आणि ही आपली कृष्णा दोघे एकमेकांकडे बघत असतात. गुरुजी बोलतात की चला बाईजाबाई बोलवा ते तुमच्या विहीनबाईला, पुढील विधींना उशीर होतोय असं हे गुरुजी बोलत असतात. ही जी काही आपली काकी जी आहे ती बोलते की आता काय करणार, आता चांगली जिरली वाटतं असं पण ही काकी जी आहे ती बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे सावित्री जी आहे ती इकडे लपून बसलेली असते. त्यानंतर इकडे ही कृष्णा जी आहे ती गुरुजींना सांगते की मला आई नाही आहे, मला सावत्र आई आहे आणि मला बहीण नाही आहे, माझी भक्तीच माझी बहीण आहे, मी तिला बहीण मानते असंही कृष्णा जी आहे ती सर्वांसमोर गुरुजींना बोलते. त्यावेळेस इकडे बाईजाबाई जी आहे ती बोलते की अगं तुला जर तुझ्या मदतीसाठी सर्व गाव धावून येतो तर आता का तुझ्यासाठी कुणी धावून येईना गं, असं बाईजाबाई कृष्णाला म्हणत असते. त्यानंतर गुरुजी बोलतात की चला चांगुलपणाचा विधी जो आहे तो सुरू करा, सर्वजण खोळंबलेत असं पण इकडे हा दुष्यंत जो आहे तो गुरुजींना बोलतो. आता इकडे आढळराव आणि बाईजाबाई दोघांनाही इकडे कन्यादान करण्यासाठी गुरुजी समोर बोलावून घेतात. तेव्हा आढळराव समोर येऊन बसतात, परंतु बाईजाबाई काही यायला मात्र तयार नसते. ती भक्तीची आई ती बघत असते आणि ही आपली कृष्णासुद्धा. त्यानंतर बाईजाबाई हळूच उठते आणि ती पुन्हा आढळरावांच्या जवळ कन्यादान करण्यासाठी जाऊन बसते. गुरुजी जे आहे ते वधूला हाताची ओंजळ करण्यासाठी सांगतात आणि ही आपली भक्ती जी आहे ती बघत असते. इकडे दुष्यंत आणि ही कृष्णा दोघे आपल्या हाताच्या ओंजळी करतात आणि त्यावर आढळरावांना थोडं थोडं पाणी सोडण्यासाठी सांगतात. सावित्री गायब झाल्यामुळे आता इकडे दुष्यंतचे आईवडील जे असतात त्यांनीच आपल्या कृष्णाचं कन्यादान केलेलं असतं. आता ही कृष्णाची आई ती थोडीशी बायजाबाईकडे बघत हसत असते, परंतु बायजाबाई खूप रागाने सा या कृष्णाकडे बघत असते. त्यानंतर पुढे आता हा जो काही लग्न सोहळा आहे तो पार पडलेला असतो आणि गौतमी तिथे येते. गौतमी बोलते की नेमका हा कुणाशी लग्न करतोय मला बघावंच लागेल आणि तेवढ्यामध्ये कृष्णाचा जो काही चेहरा आहे तो गौतमीसमोर आलेला असतो. तर मित्रांनो नेमका आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.